चहा बनवते जरा प्यायला, लय डोकं दुखायला लागलंय माझं. चहा काय मी पेत नाही बरं का कधी, पण काय सांगायचं डोक्याला तसं सनेतापच झालाय भाऊ बहिणींना. लय डोकं नेऊन दुखायला लागलंय माझं. म्हणलं थोडासा चहा करावा आणि प्यावावं. तर काय झालं हे बी सांगते तुम्हाला. काय झालं, तुमचं दाजी आहेत का नाही, म्हणजे माझा नवरा आहे ना, त्यांना काय होतंय अचानकच त्यांच्या छातीत दुखतंय आणि चक्कर येते. म्हणजे ही कशाची लक्षणं आहेत आणि कशामुळे होतंय काय समजाना झालंय बरं का. पण त्याच्यासाठी दवाखाना पण केला आपण, दवाखाना बी केलेला आहे त्याच्यासाठी. पण डॉक्टर काय सांगितलं, डॉक्टरांनी काय सांगितलं, डॉक्टरांनी सांगितलं की पित्तामुळं बी असा त्रास होऊ शकतो डॉक्टरांनी सांगितलं. त्यामुळं त्यांनी पित्तावरच्या काय गोळ्या दिल्या होत्या आणि परत अजून चक्करवरच्या आणि जी छातीमध्ये त्यांच्या दुखतं किंवा चमक येते ना त्याच्या पण डॉक्टरांनी गोळ्या दिलेल्या होत्या. मग त्याचा कोर्स केला, त्या गोळ्यांचा कोर्स केला, खाल्लं खाल्ल्या गोळ्याही, मग तेवढ्या पुरतं ती बरं पडलं. म्हणजे तेवढ्या पुरतं ती चमक ही बंद झाली, काही चमक निघत नव्हती. पण आता परत त्यांना रात्री तसंच झालं होतं. रात्री पण त्यांचं काय व्हायला लागलं, छातीत असं चमका निघायला लागल्या. म्हणजे चक्कर तर काय, कारण की झोपल्यामुळं काय त्यांना चक्कर अशी जाणवत नव्हती, पण त्यांच्या छातीत दुखत होतं रात्री. तर मग मी काय म्हणलं, पण रात्री असं उशीर पण भरपूर झाला होता, साधारणपणे साडेदहाच्या दरम्यान, साडेदहा पावणे अकरा अशा वाजल्या होत्या. ते मला म्हणलं की अगं माझ्या छातीत दुखतंय, तर म्हणलं चला आपण दवाखान्यात जाऊ म्हणलं. दवाखान्यात गेल्याशिवाय आपल्याला काय कळणार आहे नाही का. आणि अशामध्ये लगेच्या लगे बघितलेलं कधी पण चांगलंच असतं, नाहीतर तुम्हाला सांगते नाही त्या गोष्टी काही पण कानावरती आहेत, तिथं उगाच मन आपलं आपलं म्हणजे कसं आपणच असं वाईट विचार येतात आपल्या मनामध्ये, वाईट काही पण हे होतं. त्यामुळे मी म्हणलं की चला आपलं दवाखान्यात जाऊन येऊ म्हणलं आपण. तर ते मला म्हणलं की अगं दवाखाना हे बंद झाला असत्यालं आणि आता काही टाईम आहे का आपल्याला दवाखान्यात जायचा. तर म्हणलं की मग आता काय करायचं, म्हणलं की जाऊ म्हणलं बघू, जर बंद असलं तर उघडते ते दार असं इमर्जन्सी असल्यावर. पण परत त्यांचं काय झालं, मी त्यांना छाती म्हणजे अशी चोळली, त्यांची छाती चोळायला लागली मी त्यांची छाती, छाती चोळायला लागल्यानंतर ना ती म्हणले की मला बरं, म्हणजे ती मला म्हणले की मला बरं वाटायला लागलंय. म्हणलं नक्की बरं वाटतंय का सांगा, नाही तर म्हणलं आपण दवाखान्यात जाऊ म्हणलं. तर ते म्हणलं की अगं नाही मला बरं वाटायला लागलंय. बरं म्हणलं ठीक आहे असू द्या. मग त्यांना काय झालं, मग ती झोपलं जरा, त्यांना झोप लागली. झोप लागल्यानंतर ना ती पण मी सारखं त्यांना उठवायची की म्हणजे मलाच इकडं भीती वाटत होती ना, ती झोपलं की मला इकडं भीती वाटायची की बाबा कसं आहे माहिती आहे का, आपलं सुधरून राहिलेलं किंवा हे झालेलं कधी पण चांगलं असतं. त्यामुळे मग मी त्यांना रात्रभर मला बी झोप नाही आणि त्यांना बी मी झोपू दिलं नाही, कारण की ती झोपलं की मग मी त्यांना उठवायची की होय हो बरं वाटतंय का, बरं वाटतंय का, बरं वाटतंय का. तर ती म्हणायची की हो अगं बरं वाटतंय, नको काय म्हणजे नको काय टेन्शन घेऊ मला म्हणलं ती, जाऊ दे कशाला एवढं टेन्शन घेते, नाही काय म्हणलं एवढं की असं मला चमकल्यासारखं होतंय, माझी छाती हल्ल्यासारखी जाणवते असं ती मला म्हणलं. तर मी त्यांना म्हणलं की आज त्यांना मला दव मी म्हणलं की चला आपण दवाखान्यात जाऊ म्हणलं, काय असेल ते म्हणलं बघू, नका म्हणले पैशा पाण्याचं टेन्शन घेऊ म्हणलं, बघू काय असेल ते म्हणलं, पण आधी दवाखान्यात चला तुम्ही. तर ते मला म्हणलं की अगं माझ्या रात्रीच तेवढं छातीत दुखत होतं, आता काय माझ्या नाही म्हणलं छातीत दुखत, तरी पण मला म्हणलं की मी कामाला जातो. तर म्हणलं कामा बी मला काय जाऊ नका, अजिबात कामाला काय जायची गरज नाही म्हणलं, इतके काय आपल्या मागं काय दहा माणसं जगत जगणार आहे का तेव्हा आपण उपाशी बसणार आहे, दोन दिवस उपाशी बसायला येईल त्याला काय तेव्हा एवढं विशेष. त्यांना म्हणलं दोन दिवस उपाशी बसायला येईल घरात, आणि तसं काय उपाशी कुणी बसतंय का, देव कुठं नाही कुठं चारा पाणी देतच असतं. त्यामुळे म्हणलं की उपाशी उपाशी बसू दोन दिवस, पण म्हणलं दवाखान्यात चला म्हणलं आणि राहू द्या म्हणलं कामाला जायचं तर का त्यांना काय मी कामाला जाऊ दिलं नाही. मग त्यांना मी बळबळ जरी दुखत नाही ना म्हणलं की जरी तुमचं दुखत नाही किंवा जरी तुमच्या छातीत हल्ल्यासारखं होत नाही ना तर तुम्ही म्हणलं पहिलं दवाखान्यात जाऊन या, किंवा मी येते म्हणलं तुमच्याबरोबर दवाखान्यात, आपण दोघं जाऊ म्हणलं चला. तर त्यांनी काय मला दवाखान्यात नेलं नाही बरं का, ती म्हणलं की राहू दे तू नको येऊ म्हणलं, मी जाऊन येतो. तर आता ती गेल्या ते दवाखान्यात. आता दवाखान्यात काय म्हणते तर काय नाही, डॉक्टर ते आता आल्याशिवाय तर काय कळणार नाही मला पण. तर कशामुळे होतं आणि कशामुळे नाही मला पण समजाना झालंय, कारण की आता डॉक्टरच्या सल्ला तर आपण घेतलेला होता, त्यांना मी म्हणजे दवाखाना पण केलेला आहे बरं का, आम्ही दवाखाना बी केलेला आहे, पण डॉक्टरांनी म्हणजे दुसरं काय कारण सांगितलेलंच नाही आपल्याला, म्हणजे असं भेण्यासारखं काहीच कारण सांगितलेलं नाही डॉक्टरांनी. फक्त एवढंच सांगितलंय की पित्ताचा त्रास असल्यानंतर न बी अशा गोष्टी होत्या. तर पित्त झाल्यामुळं, कारण की काही लोकांचं जे पित्त असतं ना ते असं उलटीद्वारा पडत नाही, काही लोकांचं जी पित्ताचा प्रकार असतो ना ती उलटी होते. आता मला पण आहे, मला पण आंबील पित्त आहे, मी तर माझ्या आईवरच गेलेले आहे, तिला पण आंबील पित्त आहे, मला पण आंबील पित्त आहे, तिचं तर रक्तच पडतं आईचं. तर मला पण पण विषय माझा असा होतो की मला जर पित्त झालं तर माझी उलटी होती, आणि ह्यांची काय होती, आमच्या सासूबाईंना बी तसंच आहे ना, तुमच्या दाजींना बी तसंच आहे, त्यांची काय उलटी होत नाही, मग ती आतली आतच असं जळजळ जळजळ करतं आणि जळजळ केल्यानंतर ना मग ना असं छातीत दुखल्यासारखं जाणवतं, परत असं छातीत हल्ल्यासारखं जाणवतं, अशा गोष्टी त्यांना जाणवत होत्या. पण रात्री झालं सगळं खरं, पण मला इकडं किती भीती वाटायला लागली होती. कसं आहे माहिती आहे का, कसं का असाना नवरा बायकोचं नातं भाऊ बहिणीनं भांडणं तडणं होते तीच. आता काय आता कसं आहे माहिती आहे का, आपलं मला माझ्यावरनं मी सांगते, मला आहे का नाही बरेच काही लोक असे वाईट दृष्टिकोनातून बघते ती की बाबा हिला नवऱ्याची गोडीच नाही, ऑप्शन म्हणूनच नवरा वापरते, नवरा म्हणलं की हिला नकोच वाटतं, माहेरला सारखी पळती, हिला असं नांदूच वाटत नाही, हे नाही. पण ज्या त्याच्या गोष्टी ज्या त्याला माहिती असते. आता मी माझ्या माहेरला जायची बी माझी काहीतरी कारणं असतात त्यामुळे जाते. हा मध्यंतरी तुमच्या दाजीची आणि माझी भांडणं झाली होती त्या टायमाला मी होती, त्या टायमाला तुमच्या दाजींना पण माझी काही गरज नव्हती आणि मी फोनही केला तर काही तुमचं दाजी उचलत नव्हतं, त्यामुळे कुणाच्या बी डोक्यात राग असतो, त्यामुळे ह्या रागाच्या द्वारे काही बी गोष्टी होऊन जाते त्या. तसंच तुम्हाला सांगते, आणि मी नांदायला पण होऊनच आलेले, काय तुमचं दाजी मला नव्हतं न्यायला आलेलं, मी होऊनच राजाला घेऊन आलेली होती. आत्ता कुठं म्हणजे तुम्हाला सांगते म्हणजे बऱ्यापैकी आमच्या दोघात आहे का नाही पहिलं अजिबातच कुठल्याच कारणाने पटत नव्हतं आणि कसलंच पटत नव्हतं, ती बी मला समजून घेत नव्हतं आणि माझं बी डोकं चिडचिड व्हायचं, त्यामुळे आमच्या दोघात आहे ना लय वादविवाद व्हायचा खरं सांगायला गेलं तर. आणि आता वादविवाद झाल्यानंतर ना सगळ्या गोष्टी समजून घेणं पण लय अवघड होतं माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी पण. पण आता कुठं त्यांचं डोकं शांत झालेलं आहे. आणि खरं सांगायला गेलं तर जसं मी स्वामींचा आता मला म्हणतात की खोटी भक्ती करते मी स्वामींची, मी खो खोटी आहे मी, स्वामींचा नुसता दिखावा करते, पण माझे मला माहिती आहे, मला सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे. जसं मी स्वामींची सेवा करायला लागली, जसं मी स्वामींचं नामस्मरण करायला लागली, तसं आहे का नाही बरं भरपूर अशा काही गोष्टी आहेत का नाही माझ्या जीवनात म्हणजे अशा चांगल्या झाल्या. आणि तुमचं पण दाजी आहे का नाही बऱ्यापैकी म्हणजे सुधरत चाललं, म्हणजे त्यांना पण असं थोडंफार असं म्हणजे आता कुठं ती समजून घेतात की बाबा हा खरंच ही आता आपली बायको आहे, आपल्या घरपरपंचासाठी ह्या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे, हे आपल्याला गोष्टी केलंच पाहिजे. त्यामुळं आता तरी कुठं तुम्हाला सांगते काम करतात, म्हणजे घरपरपंचासाठी करतात, बाजारहाट आणतात. तसं पहिलं जे आहे ना मी साधारणपणे मी सहा सात वर्ष म्हणजे पाच सहा वर्ष आहे ना, सात वर्ष नाही पण मी पाच सहा वर्ष आहे ना मी कसं काढल्यात आणि कसं नाही माझ्या मला जीवाला माहिती आहे. मग प्रत्येकाला राग हा प्रकार येतोच ना, राग तर येणारच ना, कुणाला राग येणार नाही. म्हणजे माणूस म्हणू शकतो की बाबा आपल्या जिंदगीचं वाटोळ झाली, आपली जिंदगी बरबाद झाली. ह्या दृष्टिकोनातून तुम्हाला सांगते सगळ्या गोष्टी आहे ना माझ्याकडून बी. मी म्हणत नाही की सगळी चुकी तुमच्या दाजीचीच आहे, माझी बी काहीतरी चुकी असेल त्याच्यात. मी म्हणत नाही की माझी चुकी नाही त्यांची चुकी आहे, कारण की टाळी एका हाताने वाजत नाही, टाळी वाजायला आहे ना दोन्ही हाताने टाळी वाजते, एका हाताने काही टाळी वाजत नाही कधीच. त्यामुळे मी म्हणत नाही की त्यांची चुकी होती, चुकी माझी पण असेल कुठंतरी. अशा गोष्टी घडत गेली. आणि कसं आहे माहिती आहे का, नवऱ्याशिवाय ह्या जगात कुणीच कुणाचं नाही, नाही तर सगळे स्वार्थीपणाची दुनिया आहे, सगळे स्वार्थी असते, कुणी पण असू द्या माहिती.
फक्त स्वार्थापुरतं आपल्याबरोबर नातं जोडलं जातं, नाही तर ह्या दुनियात आहे ना कुणीही कुणाचं नाही. कारण की ह्या गोष्टीचा अनुभव आहे ना मी दोन वर्ष एवढा घेतलेला आहे ना, एवढा घेतलाय ना, मला आहे ना ठेस गणिस म्हणजे असं ठेस गणिस आणि पावला गणिस आहे ना मला काही गोष्टी आठवायच्या. मग असं म्हणलं की बाबा काही बी असू दे, आपलं सुख असू आपलं दुःख असू, आपल्याला खाया नसू पिया नसू, कसं का असताना आई बापाच्या माघारी आपल्याला नवऱ्याचं दार असतं आणि नवराच असतो आपल्याला. ह्या गोष्टी सगळ्या समजून किंवा मी आधी सगळ्या गोष्टी समजून घेण्याच्या ऐवजी आहे ना मी आधी स्वतःच्या माझ्या मनाला समजावलं, कारण की माझी मला पण स्वतः ह्या गोष्टी सगळ्या समजून घेणं लय मुश्किल होतं माझ्यासाठी आणि एवढं सोपे नव्हते काही गोष्टी, कारण की माझ्या लाईफमध्ये भरपूर काही गोष्टी अशा घडून गेल्या आमच्या नवरा बायकोमध्ये. एक म्हणजे तो आता कसं आहे सोशल मीडिया माझ्याकडे दोन अडीच वर्ष झालं माझ्याकडे सोशल मीडिया म्हणून जी लाईफमध्ये पहिलं काय होऊन गेलं पहिलं काय नाही तीही काहीच माहीत नाही, कारण की ज्या जी त्याच्या लाईफ लाईफचा विषय आहे ना जे त्याला माहिती असतो, प्रत्येक माणूस आहे ना संकटातून गेलेला असतो. असं नाही की मीच एकटी संकट आहे आहे म्हणून प्रत्येक माणूस संकटामधून जातो, पण त्या संकटाला आहे ना तोंड देणं, तोंड देऊन पुढं जाणं आहे ना हे प्रत्येकाला आलं पाहिजे. त्याच गोष्टी मी पण केल्या, कारण की मी ती पण राग रुसवा करायचं, मी पण राग रुसवा करायची. ह्या ह्या दरम्यान आहे ना आमच्या भरपूर असं अंतर पण पडत गेलं होतं आमच्या दोघा नवरा बायकोत. पण चला म्हणलं, आणि त्यात विषय कसा झाला की मी दोन वर्ष अनुभव घेतला भरपूर गोष्टींचा, लय गोष्टींचा मी अनुभव घेतला. त्यामुळं आहे ना जी माझ्या मनाला परत जी योग्य वाटली ना त्या गोष्टी मी केल्या. परत म्हणलं की चला कसं असतं सुख बी आपलं दुःख बी दुःख बी आपलं. म्हणलं आई बापाच्या माघारी आहे ना नरवास नवरा जे असतो ना हे सर्वस्व असतं आपलं. नवऱ्याला काय झालं तर बायकोला त्याची वेदना होणार आणि बायकोला काय झालं तर नवऱ्याला त्याच्या वेदना होणार, बरोबर आहे ना. तसंच मग तुम्हाला सांगते रात्री तर मी एवढी टेन्शनमध्ये आलते ना सांगू शकत नाही मी, इतकंच मला टेन्शन आलं होतं. पण झालं आपलं परमेश्वर आपल्या संग आहे. आता मग परत ते झोपलं जरा निवांत झोपलं आणि निवांत झोपल्यानंतर ना मग त्यांना पहिलं सकाळ सकाळी मी काय केलं दवाखान्यात पाठवून दिलं. तसं तर मीच जाणार होते, म्हणलं की छातीची पट्टी ही काढू आपण, छातीची पट्टी ही काढून घेऊ म्हणलं, बघू काय म्हणते डॉक्टर काय नाही. तर ते म्हणलं की काय गरज नाही म्हणलं, बघू परत जर काय झालं तर म्हणलं जाऊ आपण. तर मग आता ती गेलेलं आहे तर दवाखान्यात आल्याशिवाय मला काहीच कळणार नाही की बाबा काय डॉक्टरने सांगितलं आणि काय नाही ते, नाही का. तसं तर मग त्यांना चांगल्या दवाखान्यातच घेऊन जाणार आहे मी एक वेळेस. कसं आहे आपल्या घरातला माणूस चांगला असलं म्हणजे काही टेन्शन येत नाही भाऊ बहिणींना.
आता असते ती काही लोक नावं ठेवते ती. आता मला म्हणजे आताच मला काय म्हणतील की आता लय नवऱ्याची काळजी लागली ना, असं झालं तसं झालं. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक नवरा बायको एकमेकाची काळजी घेत असतात, पण ती दाखवून देणं तितकंच गरजेचं नसतं. कारण की एकमेकाला आता मी माझं कसं आहे माहिती आहे का, मी दाखवून देत नाही मी कुणाची किती काळजी करते कुणाची किती काळजी करत नाही, पण जे त्याची काळजी जे त्याला असते. काय आपल्या आपल्या घरातल्या माणसांची काळजी घ्यायला काय बाहेरची लोक येत नाहीत, बरोबर आहे का नाही? आणि हे जग हे जनार्दन असतं, जग हे नावं ठेवायलाच असतं, कुणी पोसायला येत नसतं, फक्त नावं ठेवायला येतं, नावं ठेवायला असतं ती. आणि ह्या जगाची दुनियाची तर एवढं टेन्शन घेऊन डिप्रेशनमध्ये जायचे ना मी, बापरे सांगू शकत नाही मी. म्हणून आता हे ना जग दुनिया सगळं सोडून दिले, जगायचंय फक्त आपल्यासाठी आणि आपल्या माणसांसाठी, जे आपल्यासाठी आपण त्यांच्यासाठी, बस विषय संपला. नाही तर ह्या दुनियात कुणी कुणाचं नाही, कुणीही कुणाचं नाही, एकटंच यायचंय एकटंच जायचंय, कुणी कुणाबर जाणार नाही, कुणी कुणाबर येणार नाही. आणि नाही लय मोठी मला धनसंपदा कमी कमवून ठेवायची, बस आम्हाला खायापुरतं झालं, चार दोन रुपये आमच्या पाठीमागं असलं बस झालं. आता परत तुम्हाला सांगते मुलांबाळांचं, मुलांबाळांविषयी पण मला बोलते ती बरं का, की मुलांचं बघ योगिता असं कर, ती तुम्ही मला चांगलं सांगता त्या गोष्टीचा मला राग येत नाही बरं का. माझ्याकडे जी काही बहिणी आहेत का नाही मला खरंच चांगलं सांगतात की योगिता मुलांचं बघ, दवाखाना कुठेतरी चालू कर. तर हो तुमच्या म्हणण्यानुसार दवाखाना बी मी करीन, मग असं नाही की मला आता कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांची समोरच्यांची जर तोंड बंद करायची म्हणलं तर माझ्याकडे एकच उत्तर असतं की मला मुलं नाही ती पाहिजे, मी माझं बघन काय करायचं ते. कारण की मुलं होणं किंवा न होणं हे परमेश्वर आता म्हणतील की नवऱ्यापाशी असतं बायकोपाशी असतं, हो असतं, पण काही गोष्टी आहे ना देवाच्या पिन हातात असत्या त्या, ज्या टायमाला नशिबात असल त्या टायमाला ते आपल्याला फळ भेटतं माहिती आहे का. किंवा असं कुठला डॉक्टर किंवा कुठला देवऋषी नाही मला म्हणला की तुला मुलं होणार नाही ती, किंवा कुठल्या माझ्या एवढं माझ्या तीन माझ्याकडे तीन फाईल आहेत, मी दवाखाना बी केलेला आहे, तर असं नाही की मी दवाखाना केला नाही किंवा मी कुठला इलाजच नाही केलेला मुलांसाठी, मी तीन दवाखाना केलेला आहे, तर तिन्ही बी डॉक्टर मला असं कुठलाही म्हणला नाही की तुम्हाला मुलं होणार नाही ती, म्हणून होईल म्हणूनच सांगितलेलं आहे. तर पण त्याला मुलबग पैसा लागतो. आपल्याकडे कसं असतं माहिती आहे, गरीब पैशानं मरतं, गरीब पैशानं मरतं, ही खरी गोष्ट आहे. पैशाचे मोहर आहे ना भूत नसतं, आणि पैसा आहे तर सगळं आहे, नाही तर पैसा नाही तर काहीच नाही. मग काय गोष्टी असते त्या आडअडचणी पण असते त्या, तर करायचं आहे दवाखाना बी मी चालू करणार आहे बरं का मुलांसाठी, आलंय माझ्या डोक्यात, बघू प्रयत्नांती परमेश्वर असतो, जी प्रयत्न आहे ना ही आपण करत राहायचं. ती मागं तर मी प्रयत्न केलेलाच आहे दवाखान्यासाठी, मुलांसाठी दवाखाना केलेलाच आहे, पण आता इथून पुढं सुद्धा मी दवाखाना चालू करणारच आहे, नक्कीच मी चालू करणार आहे, पण चांगला आता दवाखाना बघून करणार आहे की जेणेकरून की आपल्याला तिथं रिझल्ट आला पाहिजे किंवा आपले पैसे गेल्यासारखं आपल्याला काहीतरी फायदा झालेला पाहिजे, फायदा झाला पाहिजे ह्या गोष्टींचा. तर बघू आता सध्या तर लय म्हणजे असं आहे आपल्याकडे भरपूर अशा गोष्टी आहेत त्या, ह्यातून सगळ्यातून बाहेर पडायचे, सगळ्यातून बाहेर पडायचं आणि मग तुम्हाला सांगते दवाखान्याच्या मागं लागायचं.
तर आता ज्यावेळेस तुमचं दा दाजी येतात त्या टायमाला तर मी तुम्हाला सांगेनच काय झालं काय नाही ती. पण सध्या तर माझं आहे ना, एक तर रात्रभर झोप नाही, झोपलीच नाही बाबा रात्रभर मी. सारखी मी नवऱ्याला हलवून बघायची, होय हो उठा की, काय दुखतंय का दुखतंय का. तर ते म्हणायचं की अगं नाही दुखत, झोप, नको टेन्शन घेऊ. परत परत तो मला सांगते मी सारखी उठावते म्हणून माझ्यावरतीच वैतागलं. मला म्हणलं की झोपू देते का नाही मला, तर जाऊन झोपू बाहेर मी. अरे देवा म्हणलं थंडी आहे म्हणलं बाहेर कशाला जाताय म्हणलं झोपते मी. पण मला काय झोप नाही लागलं. मग मला पहाटे पहाटे लागला होता जरा डुक डुकला. परत उठली आणि म्हणलं पहिलं आंघोळी करून म्हणलं तुम्ही दवाखान्यात जा. आणि म्हणलं की मी कामाला जातो, म्हणलं काय गरज नाही कामाला जायची, राहू द्या म्हणलं नका जाऊ कामाला. मग सकाळी उठली, स्वयंपाकी केला, जेवण गेल्या तर बरं का, तसं ती जेवण करून गेल्या ते कोणी केली होती मी शिमला मिरची बनवली, त्यांची आवा त्यांना लय आवडते म्हणून ते आणते तर ढोबळी मिरची. हा तसं वास तर लय भारी येतोय पण मला आवडतच नाही. तर बघू आता पर्याय नाही, दुसरं काय कालवण केलं नाही म्हणल्यावर जेवायच्या टायमाला खाईन. पण आता चहा प्यायल्यानंतर ना जेवण करते का नाही ह्याची पण अपेक्षा नाही. मग त्यांनी खाऊन गेलं चपाती, ढोबळी मिरची, भात होता केलेला, तर भात ही खाऊन जेवण करून गेलेलं आहे. तर पहिलं म्हणलं दवाखान्यात जाऊन या तुम्ही, बाकीचं बघू काय असेल तर. मला म्हणलं होतं दुधाचा पुडा आणून द्या जा म्हणलं, चहा करून पिते म्हणलं, लय डोकं दुखायला लागलंय माझं, म्हणून चहा करते आणि पिते. कसं तरुण आजकाल म्हणजे कसं झालंय माहितीये का, तरुण वयातच दुखणी लय लागले ते मागं, लय अवघड झालंय. आपला परमेश्वर आपल्या संग आहे, आपला परमेश्वर आपल्या संग आहे म्हणून टेन्शन घ्यायचं नाही. आणि कोण काय बोलतंय आपल्याविषयी ह्याच्याकडं इथून मागं लय लक्ष दिलं बरं का मी. आपल्याविषयी कोण काय बोलतंय आणि कोण आपली म्हणजे आपण किती वाईट आहे ही दाखवून देण्याचा प्रयत्न करतोय ना, ह्या गोष्टीकडे मी एवढं लक्ष दिलं बाप्पा सांगू शकत नाही. पण आता आहे ना नो टेन्शन, टेन्शन घ्यायचं नाही ठरवले. कारण काही ह्या जीवनाचा लढा आहे ना आपल्याला एक म्हणजे ज्याचं त्याचं जीवन आहे ना त्याच्या त्या ज्या त्याचा लढा आहे ना त्या एकट्या माणसालाच लढावा लागतो. त्यामुळे ही जगदुनियाचं काय टेन्शन घ्यायचंय आणि कशामुळे घ्यायचं, काय जगदुनिया आपल्याला पुरवते का? नाही पुरवत. जगदुनिया ही फक्त कशासाठी असते माहिती का, फक्त आणि फक्त नावं ठेवायला. आणि कुणाच्या तर जीवना एखाद्याच्या जर जीवनामध्ये जर प्रगती चाललेली असेल तर त्याला मागं कसं खेचायचं ही पुरेपूर माहिती असतं. त्यामुळं आहे ना टेन्शन घ्यायचं नाही बाबा. आपल्या आपल्या जीवनात आपलं आपण खुश राहायचं, हॅपी राहायचं, मस्त राहायचं. तर चला मग मी आता पिते चहा. आणि विषय म्हणजे असं सगळं देवावरती सोडलेलं आहे, देवावरती हवाला, आपला देव आपल्या पाठीशी आहे बस.
ते म्हणतात ना, माणसाने वाईट चितलं तरी परमेश्वर आपल्याला वाईट चितत नसतो, कारण की परमेश्वराला आहे ना सगळ्याची काळजी असते. माणसाने वाईट चितू द्या, पण देव कधीच वाईट चितणार नाही आपलं. आणि जी काय आपल्या लाईफमध्ये घडतं, जी काय आपल्या आयुष्यात घडतं, ही जी काय बी गोष्टी होते ना, ह्या सगळ्या गोष्टी ह्या चांगल्यासाठी होत्या आपल्या. आपण मस्त म्हणतो की हे जे झालं हे वाईट झालं माझ्या बरं, चांगलं नाही झालं माझ्या बरं, पण ही चुकीचं आहे. जी काय आपल्या आयुष्यामध्ये होतं ना, ह्या सगळ्या गोष्टी चांगल्यासाठी होत असते त्या. आणि ह्या गोष्टी आहे ना आता मी पण पुरेपूर समजायला लागलेली आहे, कारण की पहिलं वाटायचं दुःख वाईट सगळ्या गोष्टींचं, पण आता नाही. मी फक्त एक सांग, जी काय होतं ना आपल्या आयुष्यामध्ये ही सगळ्या गोष्टी चांगल्यासाठी होत्या त्या, वाईटासाठी काहीच होत नाही. बरोबर आहे का नाही? आ ब्लाऊज कटिंग केलेलं आहे तर ब्लाऊज शिवायचे. तर आता सगळं घरचं काम झालंय, कोण कपडे भांडी स्वयंपाक पण केला लवकरच. तसं त्यांना मला कामाला नव्हतंच लावायचं, मी नव्हते कामाला लावणार, पण म्हणलं की सकाळचंच आपलं स्वयंपाक बिपाक हे करून घ्यावं, कारण की ते कामाला नसल्यानंतर ना जरा उशिरा स्वयंपाक करते. पण म्हणलं न गं, स्वयंपाक केल्यानंतर ना जेवण हे करून जाते. मग स्वयंपाक केलं, ढोबळी मिरची होती, ढोबळी मिरची केली, चपात्या केल्या गरम गरम. आणि म्हणलं की मला तर जाऊ दे इकडे जेवायचं, म्हणलं एखादा दुधाचा पुडा आणून द्या म्हणलं, चहा करते आणि पिती. देवपूजा ही पण झाली सगळे माझे. तर असू द्या, जीवन आहे शेवटी चालतच राहायचं, सुखदुःख येतच राहते, त्याला फक्त पाठी टाकून जीवनाचा प्रवास चालू ठेवायचा आपला.